सोलापूर विमानतळावरून आता गोवा आणि मुंबईसाठी विमानसेवा सुरू झाली आहे. विमानतळ सुरू झाल्याने मंत्र्यांचे दौरे वाढले आहेत. दररोज विमाने ये जा करतात. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी विमानतळावर पोलिसांचे पुरेसे मनुष्यबळ कायमचे लागणार आहे. त्या अनुषंगाने अतिरिक्त 70 पोलीस अंमलदार द्यावेत आणि विमानतळ परिसरात नव्या पोलीस ठाण्यासही परवानगी शहर पोलिसांनी मागितली आहे. तसा प्रस्ताव देऊनही अद्याप गृह विभागाकडून कोणताही निर्णय झालेला नसल्याची माहिती मिळत आहे. शुक्रवार 7 नोव्हेंबरपासून सोलापूर विमानतळावरून आता सोलापूर ते मुंबई विमानसेवा नियमित सुरू होणार आहे. डिसेंबरमध्ये गोव्यालाही सोलापुरातून दररोज विमानसेवा सुरू होणार आहे. सोलापूरच्या विमानतळावर 67 व 72 सीटर 2 विमाने एकाच वेळी उतरू शकतात. याशिवाय 2 हेलिकॉप्टर किंवा 2 चार्टर्ड विमानेही एकाच वेळी विमानतळावर उतरू शकतात. विमानसेवा सुरू झाल्यापासून गोवा व मुंबईसाठी प्रवाशांचा चांगला प्रतिसाद आहे. मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्री सोलापूर विमानतळावर उतरले आहेत. आता महानगरपालिका, जिल्हा परिषदांसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे मंत्र्यांचे दौरे वाढतील. इतर वेळी देखील मंत्री, सेलिब्रिटी सोलापूर विमानतळावरून प्रवास करतील. यामुळे या ठिकाणी सुरक्षेसाठी कायमचे पोलिसांचे मनुष्यबळ आवश्यक आहे. पण आता सोलापूर शहर पोलिसांचा प्रस्ताव गृह विभाग कधीपर्यंत मंजूर करते हे पाहावे लागणार आहे.